महावितरण कंपनीच्या आर्थिक वर्षात सहा हजार चाळीस कोटी रुपयांच्या वसुलीचं उद्दिष्ट असताना सर्वांच्या सहकार्यानं सहा हजार सत्तर कोटी रुपयांची वसुली केली आहे. त्यामुळे राज्यात वसुलीच्या बाबतीत Kolhapur जिल्हा प्रथम क्रमांकावर आलाय. त्यामध्ये ग्रामीण भागाचं श्रेय मोठं असून ग्राहकाला समाधानकारक सेवा देत जनमित्रांच्या कर्तृत्वामुळे आम्हा अधिकाऱ्यांना मान मिळतो आहे, हे अभिमानास्पद आहे, अशी माहिती महावितरणचे Kolhapur विभागीय मुख्य अभियंता परेश भागवत यांनी दिली. कळंबा इथं परिते उपविभागाच्या वतीनं झालेल्या कर्मचारी सत्कार समारंभात ते बोलत होते. यावर्षीच्या आर्थिक वर्षात महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ उपविभाग परिते अंतर्गत येणाऱ्या सर्व शाखा अभियंत्यांनी मार्च एंडपर्यंत अडतीस हजार ग्राहकांकडून शून्य थकबाकी उद्दिष्ट पूर्ण केलंय. या निमित्तानं कर्वे तालुक्यातील कळंबा इथं महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सर्व शाखा अभियंता, यंत्राचालक, जनमित्र तसंच बाह्य स्रोत कर्मचारी, शिकाऊ उमेदवार यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थितांचं स्वागत परितेच्या शाखा अभियंता शुभांगी मेंगाने यांनी केलं. शून्य थकबाकीचं उद्दिष्ट सर्वांच्या सहकार्यातून शक्य झालं असून राजकीय अडथळ्यांवर मात करत अडतीस हजार ग्राहकांना थकबाकी मुक्त करण्यासाठी मोठी कसरत करावी लागली असल्याचं परिते उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता रत्नाकर मोहिते यांनी सांगितलं. दरम्यान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते हसूर, बाचणी, इस्पुर्ली, राशिवडे, कोथळी, परिते, शिरोली या शाखांमधील शाखा अभियंता तसंच कर्मचारी, जनमित्र, बिलिंग टीम या सर्वांचा सत्कार करण्यात आला. तसंच जागृत पत्रकार म्हणून बी न्यूजचे पत्रकार बंटी पाटील यांचा सत्कार परेश भागवत यांच्या हस्ते करण्यात आला. अमित कुदळे, अमित नटके, प्रमोद पाटील, बी न्यूजचे पत्रकार बंटी पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. कर्मचारी आणि शाखा अभियंत्यांवर ठेवलेला विश्वास सार्थ ठरल्याचा अभिमान असल्याचं दीपक पाटील यांनी स्पष्ट केलं. Kolhapur जिल्ह्याला सहा हजार चाळीस कोटीचं उद्दिष्ट असताना सहा हजार सत्तर कोटी वसुली करून एक नवा विक्रम सर्व घटकांच्या सहकार्यातून साध्य झाल्याचं मुख्य अभियंता परेश भागवत यांनी सांगितलं. वसुलीबाबत राज्यामध्ये Kolhapur प्रथम क्रमांकावर आला असून सर्वांच्या कर्तृत्वामुळे हा मान Kolhapur जिल्ह्याला मिळतो आहे, असंही परेश भागवत यांनी नमूद केलं. यावेळी अभिजित सिकणीस, अतिरिक्त कार्यकारी अभियंता बाळासाहेब मुंडे, फुलेवाडी उपविभागाचे उपअभियंता मुकुंद आंबी यांच्यासह सर्व विभागांचे शाखा अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.